माझी इच्छा नव्हती पण मला फाशी घ्यायला भाग पाडलं, अशी चिठ्ठी लिहून आनंद दादाराव शिंदे, वय वर्ष 36, राहणार दमानीनगर या तरुणाने मावशी शहाबाई जगताप यांच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना मंगळवार दिनांक 15 जुलै 2025 रोजी दुपारी चाकीस आली. या प्रकरणी आत्महत्येस कारणीभूत ठरल्याप्रकरणी अरुण रोडगे आणि शकले जाधव यांच्यावर सलगर वस्ती ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक उमाकांत शिंदे यांनी दिली. मृत आनंद हा दमानी नगर येथे वास्तव्यास आहे, पण तो मंगळवारी दुपारी मावशीकडे आला. त्यावेळी घरात कोणी नसल्याने त्याने छताच्या वाशाला दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना मावशी घरी आल्यानंतर उघडकीस आली. त्यापूर्वी त्याने लहान डायरीच्या काही पानावर त्याने चिठ्ठी लिहिली असून यात त्याने दोघांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचे सांगितले आहे.